तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश चतुर्थीसाठी पोस्टर डिझाईन कसं करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आजच्या डिझाईनची जी PSD आहे ती तुम्हाला मिळणारच आहे. त्यासोबत मी तुम्हाला आज PNG file ज्या आहेत त्या पण देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला एक पेज घेणार आहे मी. पेज घेतलंय बघा. त्यानंतर हा बॅकग्राऊंड घेतलाय, बघू शकता तुम्ही. आता आपण या बॅकग्राऊंडला फिल्टर मधून फिल्टर गॅलरी करणार आहोत. फिल्टर गॅलरी करून ओके करून घ्यायचं आहे. इफेक्ट बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही PNG आहे बाप्पांची, ती आपण आता बॅकग्राऊंड वरती आपल्या सेट करून घेतोय. बघा कुठे ऍडजस्ट होतीये व्यवस्थित, कुठे वाटणार आहे तिथे आपण आता तिला सेट करून घेणार आहे. त्यानंतर एक्स्ट्रा जरा वाटतंय की हा बॅकग्राऊंड आपण थोडासा काढून घ्यायचा आहे, म्हणून मग मी आता पेन टूलने बॅकग्राऊंड हा कट करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, बॅकग्राऊंड कट करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे बॅकग्राऊंड जो आहे मी कट करून घेतलाय. ओके, त्यानंतर आता थोडस आपण इमेज आपली इरेज करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ती बॅकग्राऊंड जो आहे त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता मी टेक्स्ट जे आहे आपलं ते टाकून घेणार आहे. फॉन्टची साईज थोडीशी वाढवली बघा मी, आणि टेक्स्ट जे आहे ते टाईप करते. बघू शकता तुम्ही. त्याच टेक्स्टची ही दुसरी लेअर बनवून घेतली मी, खाली कॉपी करून घेतली आहे. आणि आता हे दुसरं टेक्स्ट आता आपण ऍडजस्टमेंट करून घेऊया याला. साईज बघा वाढवते थोडीशी. त्यानंतर आता फॉन्ट आपण जो आहे चेंज करून घेणार आहे. कुठलाही फॉन्ट तुम्ही वापरा, तुम्हाला जर योग्य वाटेल तो तुम्ही वापरू शकता. बघा मी हा वापरते. नंतर आता थोडंसं टेक्स्ट जे आहे फॉन्टने आपण ऍडजस्ट करून घेणार आहे. आणि काही काही फॉन्टमध्ये काही अक्षर जे असतात ते लवकर सापडत नाही, म्हणून आपण त्याला मी हे सेपरेट एक टाईप करून घेतलं होतं. तर मग बघा अशा प्रकारे आपलं टेक्स्ट जे आहे तयार झालंय, बघू शकता तुम्ही. नंतर त्याच टेक्स्टची एक लेअर मी खाली घेतली आहे कॉपी करून, आणि हे जे आहे दुसरं एक टेक्स्ट आपण टाकून घेतोय. त्याची साईज मी कमी करून घेतली आहे बघा, बघू शकता तुम्ही. त्याला आपण फॉन्ट थोडा चेंज देणार आहोत, बघू शकता.
आणि आणखीन एक टेक्स्ट जे आहे ते पण मी टाईप करून घेते आणि व्यवस्थित त्याला अलाइन करून घ्यायचंय बघा टेक्स्टला, म्हणजे ते व्यवस्थित वाटलं पाहिजे आपल्याला. ऍडजस्टमेंट आपल्याला कसं ठीक वाटतंय तशी ठेवायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही टेक्स्ट जे आहेत हे मी कॉपी करून घेतलेले आहेत. आता बघा त्यांना आपण थोडंसं ऍडजस्ट करून घेऊया. ही जी PNG आहे तिला आपण कंट्रोल you ने व्हाईट कलर केलाय बघा, त्याचा ब्लॅक जो होता तो व्हाईट करून घेतलाय. नंतर आपल्या लेअर ज्या आहेत टेक्स्टच्या त्यांना आपण कन्व्हर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करणार आहोत. नंतर बघा मी एक इलिप्स हा शेप बनवून घेतलाय, त्याला कलरिंग केलंय बघा. आणि ही एक टेक्स्टची लेअर खाली घेतली आहे आणि एक टेक्स्ट जे आहे ते त्यामध्ये टाईप करून घेतलंय. नंतर आपण त्याला इलिप्स मध्ये ऍड करून घेणार आहे बघा, आता बघू शकता तुम्ही. नंतर फॉन्ट जो आहे मी त्याचा चेंज करते, कुठला ठीक वाटतोय आपण बघूया आणि तो फॉन्ट आपण ठेवणार आहोत बघा. ठीक आहे, हा मी फॉन्ट ठेवलाय. त्यानंतर हा एक बॅकग्राऊंड आहे, मी घेतला होता आधीच गुगल वरून. तर आता आपण हा ऍडजस्ट करून घेऊया. त्याचा ब्लेंडिंग मोड जो आहे ओव्हरले ठेवलाय मी बघा, आणि साईज थोडी वाढवून घेते. आता थोडं चेंज करून बघूया कुठला ब्लेंडिंग मोड चांगला वाटतोय. ठीक आहे, हा ठेवूया आपण, बघू शकता तुम्ही. आणि एक ब्रश आपण मारून घेणार आहोत. हा ब्रश आपण आधी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय ब्रश बनवायचा, तोच ब्रश बघा मी हा वापरते. आपण बनवलेला आहे हा ब्रश, तुम्ही पण बनवला असेल. नंतर आता आपण एक स्लोगन जे आहे ते टाकणार आहोत बाप्पांसाठी, बघू शकता तुम्ही. स्लोगन वगैरे जे असतं ते मी आधीच कॉपी करून ठेवत असते. आपण त्याला आता फॉन्ट चेंज करूया त्याचा. बघा फॉन्ट मी हा वापरला. आणि टेक्स्ट दोन शब्दांमध्ये जे अंतर आहे अक्षरांमधलं, त्याच्यासाठी मग तो गॅप काढून घेण्यासाठी बघू शकता अशा प्रकारे मी गॅप काढलाय. त्यानंतर आता टेक्स्ट जे आहे ते स्लोगन आपले ते अलाइन करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे कुठं ठीक वाटतंय कसं व्यवस्थित वाटतं तसं आपण त्याला आता अलाइन करून घेतलंय बघा.
त्यानंतर आणखीन एक स्लोगन आपण टाकणार आहोत. त्याला फॉन्ट दिलाय मी आणि त्याची साईज जी आहे कमी करून घेते. नंतर दोन लाईन मधला गॅप काढून घेतलाय, बघू शकता. आणि टेक्स्ट करेक्शन साठी ही ऍक्शन मी आधीच बनवलेली, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. आपलं स्लोगन जे आहे व्यवस्थित ऍडजस्ट करून घेते बघा. आणि हेही स्लोगन आता ऍडजस्ट करून घेतले मी. आधी व्यवस्थित वाटत नव्हतं, तर आता बघूया कसं वाटतंय ते, त्यानुसार आपण ऍडजस्ट करून घेणार आहोत त्याला. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ऍडजस्टमेंट झालेली आहे आपली. त्यानंतर हे एक स्लोगन जे आहे त्याची एक लेअर मी कॉपी करून घेतली आहे आणि आपण तिला ब्लेंडिंग मोड जो आहे ओव्हरले केलाय त्याचा. बऱ्याच लेअर आता आपण 2-3 कॉपी करून घेऊया आणि त्याला बॅकग्राऊंड मध्ये मर्ज करणार आहोत. बॅकग्राऊंड साठी बघा अशा प्रकारे मी मर्ज करून घेते. ओपॅसिटी पण मी कमी केली आहे त्याची, बघू शकता तुम्ही. नंतर आता टेक्स्ट जे आहेत आपले त्याला आपण लॉंग शॅडो इफेक्ट जो आहे तो देणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल आपण लॉंग शॅडो इफेक्ट कसा द्यायचा मी तुम्हाला सांगितलंय, तुम्ही त्यावरती प्रयत्न केलेच असतील. बघू शकता तुम्ही, आपण इफेक्ट दिलाय टेक्स्टला आपल्या. आता पुढचं जे टेक्स्ट आहे त्याला पण आपण तोच इफेक्ट देऊन बघतोय, बघू शकता. शॅडोज साठी आपण मग कलरिंग थोडंसं चेंज करून घ्यायचंय नंतर. सपोज ते व्हाईट टेक्स्ट आहे आपलं, तर त्याला आपण शॅडो साठी ब्लॅक कलर हा वापरणार आहोत. व्हाईट वापरला तर ते ऑड वाटतंय थोडंसं बघा. त्यानंतर हे आपलं एक टेक्स्ट आहे, त्याची लेअर आपण वरती घेतली आहे. हे आपले जे टेक्स्ट आहेत त्याचा पण आपण एक त्यातलं एक अक्षर जे आहे त्याचा ब्लेंड मोड जो आहे तो चेंज करून घेतलाय बघा, ओव्हरले केलाय मी त्याचा ब्लेंड मोड जो आहे तो. नंतर आपण आपल्या टेक्स्टला जे आहे लेअर स्टाईल देणार आहोत. बघा तुम्ही, ओके, लेअर स्टाईल केली आपण. आता सेम खालच्या टेक्स्टला पण देणार आहोत. त्यानंतर आपण आता एक नवीन लेअर घेऊन टेक्स्टला तिला क्रिएट क्लिपिंग मास्क करून आता त्या लेअर वरती आपण ब्रश मारणार आहोत. आपल्या टेक्स्टला जे आहे आपण आता कलर करतोय आणि पुढच्या टेक्स्टला पण आपण तसंच करूया. बघूया दुसरा ब्रश घेऊन बघू आपण. हा बघूया, हा ब्रश आधीचा व्यवस्थित वाटला नाही, ह्या ब्रशने करून बघतोय आपण. त्यानंतर स्टाईल जे आहेत ते आपण वापरूया पुढच्या टेक्स्टसाठी. हे बघू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये पण बरेच ऑप्शन असतात, बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिसत असतील. तुम्हाला त्यामध्ये कुठला नको असेल हाईड करायचा आहे आणि जो पाहिजे असेल तो राहू द्यायचा आहे. त्यानंतर लेअर स्टाईल मधून आपण त्याला पण थोडंसं ऍडजस्ट करून घेऊया. आपण जो इफेक्ट दिलाय त्याला ऍडजस्ट करून घेतोय. बघा, तुम्हाला पाहिजे तशी ऍडजस्टमेंट तुम्ही ठेवा. बघू शकता आपलं हे टेक्स्ट पण तयार झालंय. नंतर आता शुभेच्छांचं जे टेक्स्ट आहे त्याला बघूया आपण. आता कसं कलरिंग करता येईल हे बघूया आपण. आता बघू शकता आपण ते दोन टेक्स्ट आहेत, सिलेक्ट करूया. आता आपण ह्या आधी ज्या टेक्स्ट मध्ये कलर आहेत त्यातूनच थोडासा कलर वापरूया आणि थोडासा फेंट करून घेतलाय मी हा कलर. बघा अशा प्रकारे कलरिंग झालंय आपलं करून. त्यानंतर आता मी एक जी लेअर आहे आपण सॉरी ब्रशची जी लेअर आहे त्याऐवजी आता आपण एक शेप बनवून घेतोय. शेप बनवलाय मी आणि कलर फिल केलाय त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि आता एक नवीन लेअर घेऊन आपण त्याला क्लिपिंग मास्क केलंय आणि आपण शॅडो इफेक्ट सारखा आता थोडस त्याच्यावरती त्या लेअरवरती शॅडो देणार आहोत. बघू शकता ब्रशच्या सहाय्याने आपण शॅडो बनवून घेतोय.
नंतर स्लोगन जे आहे आपलं थोडंसं हायलाइट करूया. दोन लाईन ज्या आहेत खालच्या त्या थोड्या बोल्ड केल्यात मी आणि साईज वाढवली आहे. त्यानंतर हे मॅटर जे आहे आपण आता इकडे मी कॉपी करून घेतलाय. आता आपण त्यालाही कलरिंग करणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही, कलर करून घेऊ आपण आता अशा प्रकारे कलर करून घेऊया. किंवा मग आपण आता ग्रेडियंट देऊन पाहूया. जे आपलं टेक्स्ट आहे, मेन टेक्स्ट जे आहे त्याला आपण ग्रेडियंट दिलाय. बघा, बघूया आपण आता कुठला कलर ठीक वाटतोय. मोस्टली आपण डिझाईन मधले कलरच वापरत असतो टेक्स्टसाठी. नंतर आपली ही PNG आहे, आता आपण ही पण डिझाईनवर ऍड करून घेतोय. बघा, Convert to smart object करायचंय टेक्स्टलाही आणि कुठलाही फोटो असो त्याला, म्हणजे की त्याच्याने तुमची फोटोची क्वालिटी जी आहे ती लॉस होत नाही. बघू शकता आता आपण आपले टेक्स्ट जे आहेत हे त्याची ऍडजस्टमेंट करून घेतोय, व्यवस्थित अलाइन करून घ्यायचंय. त्यानंतर आपण आता एक दुसरा शेप आहे तो बनवून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण हा एक कलर फिल करतोय. बघा, अशा प्रकारे शेप बनवलाय आपण आणि त्याची ओपॅसिटी जी आहे मी कमी करून घेतली आहे. आणि ही PNG आहे आधीच मी डाउनलोड करून ठेवलेली आहे, त्याला आपण कंट्रोल you करून कलर जो आहे त्याचा व्हाईट केलाय. बघा, नंतर आता लोगो टाकून घेऊया. सुरुवातीला आपला लोगो जो आहे डिझाईनचा तो मी आता ऍड करून घेते आपल्या डिझाईनवर. बघा कुठे ऍडजस्ट होतं व्यवस्थित वाटेल तिथं आता मी टाकून घेते. त्यानंतर आता आपण एक कलर बॅलन्सची लेअर घेतली आहे. बघा, कलर बॅलन्स आपण करून बघतोय कुठला व्यवस्थित वाटतोय. बघा, एक डुप्लिकेट लेअर घेतली आहे. त्यानंतर आपण आता तिला शॅडो इफेक्ट देणार आहोत. शॅडो सारखं आपण तिला थोडंसं ऍडजस्ट करूया. नंतर आता तो इफेक्ट जो आपण दिला आहे त्याला आपण फिल्टर मधून ब्लर करणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि ओपॅसिटी जी आहे मी कमी करून घेतली आहे त्याची.
बघू शकता अशा प्रकारे डिझाईन जी आहे आपली रेडी झालेली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली डिझाईन कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये सांगत चला की पुढे कुठल्या डिझाईन पाहिजे तुम्हाला. तर भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नवनवीन डिझाईन बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करत राहा. Thank you.